जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मागील व्हिडिओमध्ये आपण A I series दोनची सुरुवात केली आणि ए आयने आपल्या रोजच्या कामाच्या पद्धती कशा बदलायला सुरुवात केली आहे याचा एक मजबूत बेस आपण तयार केला. आजचा हा व्हिडिओ त्या बेसवर पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे. आज आपण एका अशा ए आय टूलबद्दल बोलणार आहोत जो सध्या गृहिणी, सेल्फ एम्प्लॉईड, छोटे व्यावसायिक, student, office employee, teacher, content creator, researcher, सामान्य माणूस, लहान मुले, तरुण, वृद्ध व्यक्ती सगळ्यांच्याच रोजच्या कामाचा व जीवनाचा भाग होत चाललाय. हा टूल म्हणजे ChatGPT. आज आपण डीपमध्ये जाऊन ChatGPT बाबत माहिती घेणार आहोत. पण त्याआधी एक छोटे व सोपे काम करा, कारण ते काही ChatGPT करणार नाही. तुम्ही जर आपल्या Technical HelpDesk चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. आता मूळ मुद्द्यावर येऊ. मी इथेच थोडं स्पष्ट करतो. ChatGPT म्हणजे फक्त प्रश्न विचारायचं आणि उत्तर मिळायचं एवढंच नाही. जर तुम्ही ChatGPT कडे फक्त इन्फॉर्मेशन देणारा टूल म्हणून पाहत असाल तर तुम्ही त्याची खरी ताकद अजून वापरलेलीच नाही. ChatGPT म्हणजे तुमचा व्हर्च्युअल असिस्टंट आहे. ChatGPT म्हणजे तुमचा स्टडी पार्टनर आहे. ChatGPT म्हणजे तुमचा ड्राफ्टिंग एक्झिक्युटिव्ह आहे. आणि योग्य वापर केला तर ChatGPT म्हणजे तुमचा प्रोडक्टिव्हिटी बूस्टर आहे. आता जरा थांबा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. आपण दररोज किती वेळ फक्त लिहिण्यात, ड्राफ्ट करण्यात, एक्सप्लेन करण्यात, फॉर्मॅट करण्यात किंवा विचार स्पष्ट करण्यात घालवतो? असाइनमेंट असो, मेल असो, रिपोर्ट असो, प्रपोजल असो, स्क्रिप्ट असो, नोटीस असो, बराच वेळ आपला जातो कसं लिहू, काय लिहू यावर. इथेच ChatGPT तुमच्यासाठी गेम चेंजर ठरतो. ChatGPT कसं काम होतं हे फार टेक्निकल भाषेत न जाता समजून घेऊ. हा एक A I based language model आहे. म्हणजेच माणसं जसं विचार करतात, जसं उत्तर देतात, जसं एक्सप्लेन करतात, त्या पद्धतीने हा टूल तुमच्याशी संवाद साधतो. तुम्ही जितका स्पष्ट प्रश्न विचाराल तितकं स्पष्ट उत्तर तुम्हाला मिळतं. आणि इथेच बहुतेक लोक चुकतात. खूप लोक म्हणतात ChatGPT नीट उत्तर देत नाही. पण खरं सांगायचं तर बहुतेक वेळा प्रॉब्लेम ChatGPTचा नसतो, प्रॉब्लेम आपला क्वेश्चन असतो. ChatGPT वापरताना एक साधा नियम लक्षात ठेवा.
तुमच्या मनात जे आहे ते जसं माणसाला समजावून सांगाल, लहान मुलांना समजून सांगाल तसं. तुम्हाला जे सांगायचे आहे ते व त्या बाबतीत यापूर्वी तुम्ही काहीच बोललेले नाही असं, म्हणजे सगळं सुरुवातीपासून व बेसिकपासून सांगा. तसंच ChatGPTला सांगा. उदाहरण द्यायचं झालं, मला एक मेल लिहायचा आहे असं सांगणं आणि मला ऑफिसमध्ये सुट्टी संदर्भात फॉर्मल टोनमध्ये एच आरला पाठवण्यासाठी मेल लिहायचा आहे, या दोन्ही गोष्टींमध्ये खूप फरक आहे. ChatGPTला जितका कॉन्टेक्स्ट द्याल तितकं आउटपुट इम्प्रूव्ह होत जातं. स्टुडंट असाल, विद्यार्थी असाल तर ChatGPT तुमच्यासाठी काय करू शकतो? तो तुमचं सिलेबस एक्सप्लेन करू शकतो. तो तुमच्यासाठी आन्सर रायटिंग इम्प्रूव्ह करू शकतो. तो तुम्हाला डिफिकल्ट टॉपिक सिंपल भाषेत समजावून सांगू शकतो. तो तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड नोट्स तयार करून देऊ शकतो. आणि हो, प्लेजरिझम न करता स्वतःच्या शब्दात कंटेंट कसा लिहायचा हेही तो शिकवतो. ऑफिस एम्प्लॉय असाल तर mail drafting, report writing, M O M तयार करणं, प्रपोजल लिहिणं, प्रोसेस एक्सप्लेन करणं, हे सगळं काम ChatGPT खूप वेगाने आणि नीट पद्धतीने करू शकतो. तुम्ही टीचर असाल तर lesson plan, explanation, question paper pattern, student friendly explanation हे सगळं तुम्ही काही मिनिटांत तयार करू शकता. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ChatGPT हा रिप्लेसमेंट नाही, तो असिस्टंट आहे. डिसिजन तुमचाच असतो, फायनल चेक तुमचाच असतो, रिस्पॉन्सिबिलिटी तुमचीच असते. म्हणजेच ChatGPT तुम्हाला लेझी बनवत नाही, तो तुम्हाला स्मार्ट बनवतो, जर तुम्ही योग्य वापर केला तर. आता थोडं प्रॅक्टिकल विचार करू. ChatGPT वापरताना लोक दोन गट करतात. एक गट आहे जो सगळं काम ChatGPTवर सोडतो आणि दुसरा गट आहे जो म्हणतो ए आयवर विश्वास नाही. दोन्ही अप्रोच चुकीचे आहेत. योग्य अप्रोच काय आहे? ChatGPTला एक सहकारी म्हणून वापरणं. तुमचा विचार human, execution A I assisted, final output human controlled. हा बॅलन्स जमला की ChatGPT तुमच्यासाठी खरंच पॉवरफुल टूल ठरतो. आणखी एक गैरसमज मी इथे क्लिअर करतो. ChatGPT म्हणजे गुगल नाही. गुगल तुम्हाला लिंक्स देतो, ChatGPT तुम्हाला स्ट्रक्चर्ड आन्सर देतो. गुगलवर माहिती शोधायची कला वेगळी आहे, ChatGPT सोबत संवाद साधायची कला वेगळी आहे. आणि ही कला म्हणजेच प्रॉम्प्टिंग आपण पुढील व्हिडिओंमध्ये सविस्तर शिकणार आहोत.
आजच्या व्हिडिओमधून तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, ChatGPT हा शॉर्टकट नाही, तो टूल आहे. आणि टूल कसा वापरायचा हे ज्याला कळतं तोच पुढे जातो. आजच्या काळात डिग्री महत्वाची आहेच, पण डिग्रीसोबत टूल्स वापरण्याची स्किल असेल तरच तुम्ही बाकी सगळ्यांपेक्षा वेगळे ठरता. ज्ञान आहे, पण ते कसे व कुठे वापरावे हे फक्त मनुष्याच्या हाती असते व त्यातून त्याची प्रगती होत असते. A I series दोन मध्ये आपण हळूहळू ChatGPT पासून सुरुवात करून पुढे अजून ॲडव्हान्स्ड ए आय टूल्सकडे जाणार आहोत, जे तुमच्या स्टडी, जॉब आणि करिअरसाठी डायरेक्ट यूजचे आहेत. हा व्हिडिओ इथे संपवण्यापूर्वी एक छोटं काम तुमच्यासाठी. आजच ChatGPT उघडा, कोणताही एक साधा प्रश्न विचारा, उत्तर वाचा आणि मग स्वतःला विचारा, मी हा प्रश्न अजून चांगल्या पद्धतीने विचारू शकलो असतो का? हीच सवय तुम्हाला ए आय वापरण्यात पुढे नेणार आहे. तुम्ही काय प्रश्न विचारला आणि उत्तर काय आले ते मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही तुमची भूमिका मांडा आणि प्रश्न विचारा, पहा मग गंमत. जसे ChatGPT कोणाची काय मदत करू शकतो त्याचे उदाहरण द्यायचे झाले तर गृहिणी गृहिणी ChatGPTचा वापर दैनंदिन घरकाम सोपं करण्यासाठी करू शकतात. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यावर नवीन रेसिपी सुचवणे, आठवड्याचा स्वयंपाक मेनू तयार करणे, डाएट प्लॅन बनवणे, घर सजावटीसाठी कमी खर्चातील कल्पना देणे, सण किंवा कार्यक्रमासाठी सजावट नियोजन करणे, मुलांच्या अभ्यासासाठी वेळापत्रक तयार करणे, गृहपाठ समजावून सांगणे, तसेच मोबाईलवर काढलेले फोटो कसे एडिट करायचे याबाबत मार्गदर्शन ChatGPT कडून मिळू शकते. आता पुढे म्हणजे सेल्फ एम्प्लॉईड. सेल्फ एम्प्लॉईड व्यक्तींसाठी ChatGPT म्हणजे एक वैयक्तिक सहाय्यक ठरतो. रोजच्या कामाचं नियोजन, ग्राहकांशी बोलण्यासाठी मजकूर तयार करणे, कोटेशन किंवा प्रपोजल ड्राफ्ट करणे, स्वतःच्या सेवेचं वर्णन प्रोफेशनल भाषेत लिहिणे, सोशल मीडियावर टाकण्यासाठी पोस्टचे विचार सुचवणे, वेळ व्यवस्थापनासाठी साधे प्लॅन तयार करणे अशी अनेक कामे ChatGPT करू शकतो. नंतर येतात छोट्या व्यावसायिक. छोट्या व्यावसायिकांसाठी ChatGPT व्यवसाय वाढीसाठी उपयुक्त ठरतो. नवीन व्यवसाय कल्पना सुचवणे, सध्याच्या व्यवसायासाठी ग्रोथ प्लॅन तयार करणे, रोड मॅप बनवणे, खर्च आणि उत्पन्न याचं साधं नियोजन समजावून सांगणे, जाहिरातीसाठी मजकूर तयार करणे, ग्राहक कसे वाढवता येतील याबाबत उपाय सुचवणे, स्थानिक मार्केटिंग आयडिया देणे आणि भविष्यातील व्यवसाय धोरण समजावून सांगणे ही कामे ChatGPT करू शकतो. पुढील घटक म्हणजे स्टुडंट, विद्यार्थी. स्टुडंटसाठी ChatGPT हा अभ्यास साथीदार आहे. कठीण विषय सोप्या भाषेत समजावून सांगणे, उत्तरलेखन कसं करायचं ते समजावणे, नोट्स तयार करून देणे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे सांगणे, प्रेझेंटेशनसाठी कंटेंट तयार करणे, प्रोजेक्ट आयडिया सुचवणे आणि आत्मविश्वास वाढवणारे मार्गदर्शन देणे ChatGPT कडून शक्य आहे. नंतर येतात ऑफिस एम्प्लॉई. मग ते कोणत्याही क्षेत्रातील असतील, सरकारी, खाजगी. ऑफिस एम्प्लॉयसाठी ChatGPT रोजच्या कामाचा ताण कमी करतो. ईमेल ड्राफ्टिंग, रिपोर्ट लिहिणे, मीटिंगचे मुद्दे तयार करणे, कामाची प्रक्रिया स्पष्ट करून लिहिणे, डेटा समजावून सांगण्यासाठी मजकूर तयार करणे, अधिकृत भाषेत नोट्स बनवणे आणि वेळ वाचवणारे कामाचे उपाय सुचवणे हे सगळं ChatGPT करू शकतो. आता माहिती घेऊ शिक्षक म्हणजेच टीचर. टीचरसाठी ChatGPT अध्यापन सुलभ करतो. धडे समजावून सांगण्याची पद्धत सुचवणे, लेसन प्लॅन तयार करणे, विद्यार्थ्यांसाठी सोपी उदाहरणे देणे, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजावणे, अभ्यासक्रमाचं विश्लेषण करणे आणि वेगवेगळ्या पातळीच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे स्पष्टीकरण तयार करणे ChatGPT करू शकतो. आता कंटेंट क्रिएटर बाबतीत पाहू. कंटेंट क्रिएटरसाठी ChatGPT म्हणजे आयडिया मशीन आहे. व्हिडिओ विषय सुचवणे, स्क्रिप्टचा ढाचा तयार करणे, सोशल मीडियासाठी कॅप्शन लिहिणे, व्हिडिओ डिस्क्रिप्शन तयार करणे, कंटेंट कसा सुधारता येईल याबाबत सल्ला देणे आणि प्रेक्षकांना काय आवडेल याचा अंदाज देणे ChatGPT करू शकतो. आता रिसर्चर ChatGPT वापरून काय करू शकतो त्यासाठी. रिसर्चरसाठी ChatGPT संशोधनातील सहाय्यक ठरतो. विषयावर प्राथमिक माहिती संकलन, संकल्पना स्पष्ट करून देणे, रिसर्च प्रश्न तयार करणे, पेपरचा मसुदा नीट मांडण्यासाठी मार्गदर्शन, डेटा समजून घेण्यासाठी सोपी स्पष्टीकरणे आणि लेखन सुधारण्यासाठी सूचना देणे ChatGPT कडून शक्य आहे. पुढील घटक म्हणजे सामान्य माणूस. सामान्य माणसासाठी ChatGPT रोजच्या जीवनातील मदतनीस आहे. अर्ज कसा भरायचा हे समजावणे, सरकारी प्रक्रियेबाबत माहिती देणे, साध्या भाषेत नियम समजावून सांगणे, प्रवास नियोजन, बजेट प्लॅन, जीवन कौशल्यांबाबत सल्ला आणि दैनंदिन प्रश्नांची उत्तरे देणे ChatGPT करू शकतो. लहान मुलांसाठी ChatGPT काय करू शकतो? लहान मुलांसाठी ChatGPT शिकण्याला मजेशीर बनवतो. गोष्टी सांगणे, कविता तयार करणे, सामान्य ज्ञान वाढवणे, प्रश्नांची सोपी उत्तरे देणे, अभ्यासात उत्सुकता निर्माण करणे आणि कल्पनाशक्ती वाढवणारे संवाद साधणे ChatGPT कडून शक्य आहे. आता पाहू तरुण काय काय करू शकतात. तरुणांसाठी ChatGPT career मार्गदर्शक ठरतो. योग्य करिअर पर्याय सुचवणे, कौशल्य विकासासाठी दिशा देणे, इंटरव्ह्यू तयारी, रेझ्युमे सुधारणा, आत्मविश्वास वाढवणारे मार्गदर्शन आणि भविष्यातील संधींबाबत माहिती देणे ChatGPT करू शकतो. आता पुढील घटक म्हणजे वृद्ध वजा यांनाही ChatGPTचा वापर येतो व करणे गरजेचं आहे. वृद्ध व्यक्तींसाठी ChatGPT सोपा संवाद साथीदार आहे. माहिती सोप्या भाषेत समजावून सांगणे, मोबाईल किंवा डिजिटल सेवा वापरण्यास मदत करणे, आरोग्यविषयक सामान्य माहिती देणे, वेळ घालवण्यासाठी संवाद साधणे आणि एकटेपण कमी करण्यासाठी सहवास देणे ChatGPT करू शकतो. या व्यतिरिक्त शेतकरीसाठी ChatGPT पीक नियोजन, हवामानानुसार मार्गदर्शन, शेतीविषयक माहिती आणि सरकारी योजनांची समज देऊ शकतो. योजनासाठी अर्ज लेखन, इतर कामात मदत करतो. पीक, बियाणे, कीटकनाशक, औषधांची माहिती मिळवणं सोपं करतो आणि दैनंदिन कामात सहाय्यक ठरतो. हे सगळं लक्षात घेतलं तर ChatGPT हा फक्त टेक्नॉलॉजी टूल नाही, तर प्रत्येक घटकासाठी वेगवेगळ्या भूमिकेत काम करणारा एक डिजिटल सहकारी आहे. आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, जिथे आपण ChatGPTचा स्मार्ट आणि प्रॅक्टिकल वापर कसा करायचा हे रिअल एक्झाम्पल सोबत समजून घेणार आहोत. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण ए आय शिकणं आज ऑप्शन नाही तर नेसेसिटी आहे. आजसाठी इथेच थांबूया. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत शिकत राहा, समजून घ्या आणि पुढे जात राहा. धन्यवाद. जय हिंद.